नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजायला आलेत आणि आपण चाललोय व्हाळात. तर खूप खूप दिवसानंतर ना चिकन बिर्याणी करायचा प्लॅन आहे व्हाळामध्ये. तर त्या दिवशी पार्टी केली होती, चिकन बनवलं होतं. आज ना चिकन बिर्याणी बनवूया. तर विषय काय माहिती आहे, मेंबर नाही आहेत जास्त, तर तिघं चाललोय आम्ही सध्या तरी. आणि बाकीची मंडळी कोण कोण केव्हा येत ती काय आयडिया नाही. श्रवण आहे आणि अंकेश आहे. तर आम्ही आधी कुकिंग सुरू करतो जाऊन, काय नंतर खाऊ का आता कोण कोण येतात नंतर बघूया. हां, निहार येणार आहे, दहा पंधरा मिनिटांनी येतो बोलला. भावेश आणि गंप्या घरी नाही आहे, तर फोन पण नाही, गंप्या घेऊन गेलाय, कामाला गेलेत ते. तर बोललोय घरी आले की पाठवायला सांग, बघूया आता येतात काय. चांगला रस्तो असंच असता पावसाळ्यात ना, वाट अशीच असता. तर अजून पण आहे उजेड भरपूर, सहा वाजले तरी. आणि पाऊस ना आज दोनदा आला एकदम तराट, दोन सरी पडल्या एकदम तराट, नाहीतर नाही कमी आहे, म्हणजे ऊन असतं आणि दोन सरी पडल्या त्याच्यातून उन्हातून. तर वाट जरा इकडे ना बेकार आहे, जुन्या स्पॉटवर चाललोय. हो आपलं जुनो स्पॉट हा पार्टीचो मित्रांनो, जुनो स्पॉट. तर पाणी आहे पण आपल्या बसोच्या जाग्यावर, पण चालत चालता. माडा इकडं पाणी मस्त आहे हा, एकदम क्लीन. तर इकडे आपण ना बऱ्याच रेसिपी बनवतो आणि बऱ्याच रेसिपी बनवल्यात. ही कौला आपली ती बघा तशीच आहेत, ही बघा चिकन फ्राय केलेलं कौलावरती. तर आता काय करूया म्हणजे टाइमपास करूयात नको अजिबात, लगेच तांदूळ धुवूया आणि भात ठेवूया, म्हणजे तांदूळ शिजवून घेऊया लगेचच. तर मित्रांनो ना आल्या आल्या हे बघा पाणी गरम करत ठेवलंय, छोटा गॅस आणलाय, टोप जरा जास्तच मोठा आहे गॅसपेक्षा. तर श्रवण नाही बघा तांदूळ धुत आहे, बासमती राईस आहे दीड किलो, आणि दीड किलो टाकूचोच आहे. काय भात जास्त झाला होता, नंतर फोडणीचा भात बनवतो उद्या. खडे मसाले टाकूया जरा, पाणी तापता केव्हा बघूया, गॅसवर म्हणून जरा लवकर तापत. तर श्रवणने तांदूळ धुतला आहे, आता जरा भिजत घालूया पाणी गरम होईपर्यंत. हम्म मस्त भिजू देत. तर उजेड आहे बराचसा, पण उजेड आहे ना तोपर्यंत जरा रेसिपी आपली फास्ट फास्ट आवरीत घेऊ कवी, कारण बाहेर ना उजेड खूप आहे, पण व्हाळात ना थोडी थोडी सावली आहे ना कमी.
ह्या नारळ नारळ
त्या साईडनं नारळ, त्या साईडने नारळ आहे ते बघा, ह्या साईडने नाही आहेत.
पहिले किती असायचे?
आम्ही खूप पाडायचो इथे दगडाने.
कांदो कापतो ना.
हा गरम झालाय फक्त, वाफा येतात, वा कडण्यालो वाफा येतात. तर इकडे ना आम्ही कांदा कापायला सुरुवात केली टोप उलटा घेऊन, कारण मी ना कटिंग बोर्ड घेतलं होतं पण ते अर्ध्या वाटेला ठेवून दिलं तिथे गडग्यावरतीच, ते आता नंतर बघूया हाय काय. तर सध्या तरी टोपावरती कांदा कापूया. तर उभा कांदा काप, उभा कांदा पाहिजे फ्राय करायला.
पाणी गरम झालंय, मीठ टाकूया. टाक अजून टाक, भरपूर टाक, अजून टाक भरपूर. हे तेल टाकतोय श्रवण. आज कशी फास्ट रेसिपी आहे. बस.
मग
शाबास श्रवण, असली माणसा कसली आणलं मी एक एक. शाबास, बरोबर आहे. हळू खालना सोड, नाही तर उडत पाणी गरम गरम.
हळू टाक.
झारो देत होतो तो नको म्हणता हातान टाकतोय. <laughs>
अरे खाली वाकून टाकलं तर हळू होईल.
मित्रांनो दीड किलो तांदूळ आहे, मला वाटतं भात पूर्ण टोप भरेल कदाचित, फुलला की शिजला की.
बाहेर कशाला
बघूया आता किती होतोय तो. काळोख जरा होच्या अगोदर आमची रेसिपी झाली बस. आता काय करू माहिती आहे, आता भात शिजू देत, आता लगेच चिकनला मसाला लावूया ना.
हम्म.
कांदा थोडासा कापायचा आहे अजून, तर फ्रायला कांदा कापलाय, अजून बारीक बारीक कापायचा, तो काय लगेच कापायला होईल. आधी चिकनला मसाला लावून ठेवा, म्हणजे कसं हां चिकन धुवूया मस्तपैकी आणि मसाला लावूया, क्लीन करूया.
मी चिकन धुतो आता.
आणि परात पण खुली झाली आहे.
आता
आता म्हणजे
आता
आत्ता चमच घेताय हातान टाकून झाल्याच्या नंतर. हा यो श्रवण,
आता कमी येत रे.
लवकरच येणार होतो आम्ही, पण कसा माहिती आहे उशीरच होता कधी पण आपल्या गोष्टीला, असा विषय होता मित्रांनो. तर इकडे ना चिकन धुवायचं काम चालू आहे. आता राईसचा जरा वास यायला लागला मस्तपैकी, बासमती सुगंध यायला लागला राईसचा आता थोडा थोडासा. काय मासं मारता सूर्यन काय कळत नाही, मासो मरत ना मरत पण सुरी मरत माका वाटता, सूर्याची धार मरत. हे बघा चिकन धुतलंय, आता मसाला लावूया चिकनला मस्तपैकी लगेच. विषय काय माहिती आहे, कांदा जरा फ्राय करून ह्याच्यामध्ये मिक्स करायला पाहिजे होता, पण नंतर करूया, कारण आता ना गॅस आपला रिकामी नाही, जर राईस होतोय खया होय काय.
कुर्ला आलो साडेसात किलोचा. हा बघ.
तर मित्रांनो पटकन चिकनला मसाला लावूया, तोपर्यंत आपला राईस शिजतोय. तरी बघा याच्यामध्ये पेस्ट आणली घरून बनवून, पुदिना आहे, कोथिंबीर आहे, आलं लसूण, हे दही टाकूया. हे मार्केटमधलं दही आहे, हे आंबट नसतं. मिरची पावडर टाकूया जाळ करून, श्रवण जाळ होते ना,
होय.
हळद टाकूया. हा चिकन मसाला आहे थोडासा, हा आहे गरम मसाला, हा बिर्याणी मसाला आहे सुहानाचा, चांगला बिर्याणी मसाला आहे तो सुहानाचा. अतिच चांगला बोललो असतो पण सुहानावाले पैसे देणार नाही माका प्रमोशनचे, त्याच्यामुळे जरासा चांगला म्हणून. बऱ्याच दिवसानंतर व्हाळात बिर्याणी खाऊचो योग येणार आहे मित्रांनो. खूप दिवस झाले व्हाळात बिर्याणी नाही बनवली, बरेच दिवस झाले असतील. मला वाटतं जवळजवळ पावसाच्या अगोदर कधीतरी बनवली होती. मीठ टाकायचं राहिले, मीठ टाकूया. हे मीठ आहे. चिकनला मसाला लागला एकदम सुसाटमध्ये. तर फ्राय केलेला कांदा नंतर टाकूयाच, आधी राईस बघूया कितपत काय. तर आपण गॅस वापरतोय ना, हा कॅम्पिंग गॅस आहे छोटासा. आपल्याकडे एक मोठा आहे पण तो रिफिल करून आणला नाही आहे, त्याच्यामुळे छोटाच आणला. तर छोट्यावरती पण एवढा टोप चांगला राहतो. बेस फक्त सरळ पाहिजे, रेवाय खालती ना, त्याच्यामुळे सांभाळायला पाहिजे. तर तांदूळ ऑलमोस्ट शिजला आहे, थोडासा बाकी आहे शिजायचा, तो थोडासा शिजू देत अजून. तर श्रवण लागलो हा कांदा कापू, बघतोय कसा कापता. हो एवढो कापता ना सुसाटमध्ये, माका वाटतं टोप झाजरवीत खाल ना. असं उभं कापायचं फक्त, टारकन जाऊ का उभो, अशी सुरी उभी जाता हा, मग टोपाक पण लागत नाही तिच्या. हा तशी इथेच कापायचो, वडायचाच नाही सुरी, अशीच कापायची. एका आता कांदा कापूची ट्रेनिंग देतोय बारीक.
ए बारीक कर.
बारीकच कापले हो, तसं मग कापू नको ना असा असा, म्हणून मी आपला असं असं काप.
<laughs> जोक मारे रे मस्त. हो म्हणता बारीक जमत नाही, पातळ पण चालत, पण तो पातळ काढ मग एकदम. बोटा कापू नको श्रवण, कांदा कसं पण काप, कळला काय? पातळ काप फक्त. तर मित्रांनो राईस ना काढून ठेवलाय, तर आता ना आधी कांदा फ्राय करून घेऊया, उभा कापलेला. हा बघा
पावसाने झालं सगळं.
पाऊस येता की काय झोवा, छत्री हाय माझ्याकडं, आणली हो एक
हो, छत्री पण घाल. काय
इंद्रधनुष्य दिसता बघ.
चांगली गोष्ट केलं, एक चांगलं काम केलं.
होय, इंद्रधनुष्य दिसता
होय,
छत्रीत.
टॉर्चवर.
छत्रीत काय काय सांभाळणार?
शप्पथ ह्या बघ.
होय इंद्रधनुष्य कडे घेता
म्हणजे आज काय करायचं, बिर्याणी इथं बनवायची घरी खायची, ही परिस्थिती येणार आहे.
ताच कळत नाही. नाही जाता पाऊस पण लगेच पडताना जाता नॉर्मल.
ए, बस, बस, पाणी होतं, पाणी पाणी त्याल होत, त्याल पाणी होतो
चल त्याल होत त्याल होत पाणी देतो. हा चला मित्रांनो तेल ओतलाय, आधी कांदा फ्राय करून घेऊया.
बस
अजून होत आहे त्यात नाही होणार फ्राय. आणि हा सगळ्यात नको तो, हा बस झाला ठेवून दे.
ना, त्याच्यातच बनवताय ना नंतर.
कांदा फ्राय करून घेऊया आधी, नंतर लगेच चिकन बनवायला सुरुवात करूया.
चमचा काढ
<laughs>
का का
शेप आज मिश्रित होत मग आमच्याकडं, अर्धी अर्धी रेसिपी बनवतोय कशी पण वाटत ते का.
निहार आलो हा, म्हणजे एक मेंबर आमचा वाढलो, आता आम्ही चौघं झालो, अजून कोण येता काय माहित नाही हा. तर मित्रांनो जवळजवळ पंधरा मिनिटं झाली पण कांदो काय आमचो फ्राय होत नाही. तर तेल ना जास्त पाहिजे होतं डीपमध्ये ना, डीप फ्राय करायचा असेल तर कांदा लगेच काळा होतो.
ही बघ कुर्ली आली.
तर आता असं होत आलाय, कलर साधारण येत आलाय, तर होईल चार मिनिटांनी साधारण. तर वाट बघतोय आम्ही सगळे कांदो केव्हा फ्राय होत आहे. हो मासो बघा, बघा मळी आहे बघा टॉर्चवर, बघा हो बघा, हो बघा मस्त मोठो आहे.
मळी आहेत रे. हे बघ कुर्ली पण आली, हे बघ.
कुर्ली पण आली खायची भारी बघा, ही बघा कुर्ली बघा, ती काहीतरी भेटला ती बघा.
होय.
तांदूळ भेटले तुला.
हम्म भात खाता मित्रांनो.
वाट बघते कांदा तर.
मासे आहेत मित्रांनो मध्ये मध्ये बघा, शेंगटी बघा, ही बघा ही शेंगटी आहे. कांदा ब्राऊन झालाय बराचसा, तर बस झाला आता, जास्त पण वाट बघूया नको, काढूया आता.
थांब थांब नेतो उद्या.
शवन या पिळतस जरा, त्याला खाली नितळवतस.
हम्म, चल.
बस झाला.
बस झालं. त्यानंतर ते आम्ही मटणात चिकन मध्ये जाणारच आहे. कांदो खळखळ लागलो आहे बघ.
तरी बरंच तेल टाकलं होतं मित्रांनो, हे बघा टोपामध्ये. आता जरा मस्त आला कांदा बघा आता. चला मित्रांनो खडा मसाला टाकूया
हे हा कुठे गेला? हळू ये.
आणि कांदा टाकूया आधी पटकन. कांदा आणि टोमॅटो टाकून देऊया, कारण तेल तापलंय मरणाचा.
हे घे.
मीठ टाकूया थोडंसं, म्हणजे कांदा वगैरे लवकर होईल. टोमॅटो थोडासा मेल्ट होऊ दे, मग लगेच प्युरी टाकूया. कांदा आणि टोमॅटो प्युरी बनवून आणली घरूनच. ह्याच्यामध्ये प्युरी आहे टोमॅटो आणि कांदा, तर ग्रेव्ही छान होते याने बिर्याणीमध्ये. कांदा टोमॅटो
हम्म, आता ग्रेव्ही मस्त जरा.
जरा भाजू देत, कारण कांदा आणि टोमॅटो कच्चा आहे, थोडासा शिजू देत. तर हा बघा स्नेकेड पण आला एक बाहेर, डोकळा आला. हा बघा मस्तपैकी, हा बघा कसा पळतोय. अजून एक होता, हा बघा इथे एक दुसरा आहे बघा, हा बघा त्याच्या जवळच गेला, लपला पाण्याखाली जाऊन. दांडकी आलेली तो बघा.
तर मित्रांनो हे बघा पाणी किती सुटलं बघा आता चिकनला. पाणी अजिबात टाकलं नाही. ही कोथिंबीर टाकूया आणि पुदिना टाकूया थोडासा, म्हणजे टेस्ट भारी येईल. फक्त शिजू देत, साधारण दहा पंधरा मिनिटांनी चिकन शिजेल. एकदम स्लो ठेवला आहे गॅस. तर विदाऊट पाण्याचं जेव्हा आपण चिकन बनवतो त्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा, नाही तर खालती लागतं तळाला. हे बघा मस्त. तर इकडे बघताय चिकन खतरनाक रेडी झालंय. श्रवण एकदम जवळ आणून दाखव टोपात. हे बघा एकदम मस्तपैकी. हे बघा अजिबात पाणी नाही टाकलं आपण. तर चिकनला जे पाणी सुटलं ना चिकनमधून त्याचीच ग्रेव्ही बनली आहे. एकच नंबर मस्तपैकी सुगंध येतोय. तर काय करूया, टोपामध्ये आता काढूया थोडंसं. ह्याच्यामध्ये बरंच चिकन काढलंय, टोपामध्ये ठेवलंय थोडंसं. तर आता मस्तपैकी वरती राईस लावूया. तर राईस मगाशी शिजवून घेतला होता. तर चल श्रवण लावतोय बिर्याणीला मस्तपैकी लेअर
बस.
टाकू. घे टाकाय तेवढा. कोथिंबीर थोडीशी टाकूया. हम्म. तर हे घी आहे, थोडंसं घी ओतूया, थोडंसं म्हणजे जास्तच होऊया, जरा भारी वास येऊ देत. श्रवण थोडंसं चिकन टाक वरना वरना मस्तपैकी पातळ एक लेअर दे चिकनची. तर एक चिकनची थोडीशी लेअर देऊया अजून आणि मग राईस लावूया वरती. अंकेश आणि निहार घरी गेलाय, ते येतील आता. तर तोपर्यंत आम्ही रेसिपी रेडी करतो. काय श्रवण?
होय.
श्रवण नेहमीच आहे वाळात आता दोघ जण. चला तर चिकन लावले परत वरती, आता राईस लावूया परत एकदा वरती. तर बहुतेक राहील मला वाटतोय ना, परातीमधला बहुतेक राईस येईल, फक्त थोडासा ह्याच्यामध्ये नंतर टाकूया उरलात तर.
होय.
तर लास्ट लेअर आहे आणि थोडंसं गॅसवर एकदम स्लो करून ठेवून देऊया. तर राईस पण लावला आहे, आता कांदा टाकूया परत एकदा फ्राय केलेला वरून, आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर एकच नंबर लेअर लावल्यात. झाकण ठेवूया एकदम मस्तपैकी. तर आता दहा मिनटं साधारण एकदम स्लो गॅस केला, एकदम स्लो. तर दहा मिनटं राहू देत मस्त की. तूप वगैरे टाकले ना वरून घी, ते वितळू देत. पावसाने पण मेहरबानी केली आहे. पौर्णिमा जवळ आली, अर्धा चंद्र दिसतोय, म्हणजे आकाश साधारण मोकळा आहे, पण ढगांचा आवाज येत होता बारीक, होय ना, बारीक ढग गडगडतायत आणि व्हाळातच जो टोप घेऊन पळूक लागत घरी.
तर मित्रांनो इकडे आपली बिर्याणी रेडी झाली आहे, घाईघाईत बनवली, जामच आहे. तर आजची बिर्याणी डेंजर असू शकते. वास तर चांगलं येईल हा.
होय.
हम्म, घे गंप्या चल.
जरा टेस्ट करून बघ.
आणि मंडई पण आता वाढली आमची, ही बघा. संधू इलो, संधू म्हणता मी जेवलोय, तरी पण आता जराशी खा रे.
जराशी खाते.
हा मग जराशी खा. निहार आलो हा. आणि आम्ही चौथं आणि गंप्या पण इलो हा.
हे निहार बॅटरी दाखव, मी धाव मारतोय तशीच घेऊन.
को अरे आमका पण पाटणा धावक लागत तुझ्या, कारण घरी माझ्या तर जेवण नाही बनवलेलं आहे गंप्या. मी खय बसो इकडे ना मित्रांनो, आपलं स्पॉट लय खराब झालोय बघा. आपण बांध घातला ना त्यामुळे इथला रेवा होता ना तो सगळा निघून गेला. आता आपण ना इथे पाच सहा सात आठ जण आरामात बसायचो या रेव्यावरती जेवायला, होय ना.
होय.
अगोदर आम्ही पार्ट्या सगळ्या इकडेच करायचो, तिथे आता बसायला जागाच उरली नाही.
आपण ना यंदा बांध थोडं काढून टाकू खूप.
हां तिकडचो आणि ते रेवो टाकूया वाटतं. जेवली.
कोथिंबीर घ्या आणि द्या.
हम्म, आली मित्रांनो, आली बिर्याणी आली ताटात. कोशिंबीर बिशिंबीर द्या रे, कांदो पण देवा आणि लिंबू पण देवा. ये ए, सुरुवात केला ना, कशी झाली आहे साधारण?
कोणी?
तू
मी कुठं केली सुरुवात?
ठीक आहे,
नाही सुरुवात केला अजून?
नाही, त्यांनी केलं.
<laughs> हे कोणी सुरुवात केला? बरोबर आहे, मसाला बिसाला बरोबरच.
हा.
न्यार दगडावरच बसलो हा, पाण्याच्या मधोमध. मागा वाटतं कुर्ले बिर्ले येते वाटतं एका साईडना आरामात, हड्डी बिड्डी टाकलंच तर एखादी. ह्या दगडात ना मित्रांनो मोठी कुर्ली हा. हम्म कोशिंबीर तेव्हा जरासे माका एखादी,
हे बघ,
बर बर बर.
माका जराशी त्याका दबो देऊन टाक. मग बघतो बिर्याणी कशी झाली. चिकन तर नादखुळा झालं होतं, फक्त आता बिर्याणी टेस्ट. गंप्या सुरुवात कर चल, बघ कशी बिर्याणी बनवली.
जरा लिंबू विंबू पिळून दे.
घाईत बनवलो रे, लय लय घाईत बनवलो रे.
लिंबू विंबू पिळून दिला.
जावचा होता ना रे खाली. नंतर आम्ही प्लॅन जरा चेंज केला, वेगळाच केला प्लॅन. बोललो शवनने मी बनवतो बोललो, बोललो मग तुम्ही जाऊन येवा.
ते हा जरा टेस्ट करते. आपण धरणावर बघ केलेली ना, खतरनाक झाली.
हां धरणावर परत करूया मग, आता शेप मागूया आपण.
लय आंबट लागू लागली बाय.
<laughs> लिंबू टाकला मरणाचा वाटता
तू लिंबू टाकला मस्त आल्या.
आम दुसरी काम बघते हा. इकडची
की दुसरी देऊ माझ्याकडची.
हा, भारी झालं.
नाही झालं चांगलं.
होय, मस्त चांगली झाली.
चला तर मित्रांनो या चिकन बिर्याणी खायला या.
पण लिंबू जास्त झाला माझा.
लिंबू कंप्यान जास्त टाकला ना जरा, छान आहे.
हम्म.
आता ना बरोबर जेवणाचा टायमिंग झाला, नाही तर आपले पार्टी कसे असतात माहिती आहे, वेगळं टायमिंग असतात कधी कधी. संध्याकाळचं सहा, संध्याकाळचं चार असं पण टायमिंग असतं. तर या जेवायला या. पाऊस तर नाही, पण पाऊस येऊच्या अगोदर जेवूया मस्तपैकी आणि घरी जाऊया. तर मित्रांनो बारीक बारीक पाऊस पण यायला लागला. बिर्याणी संपली आहे बहुतेक, तरी जराशीच उरली. घाईघाईत बिर्याणी बनवली, एवढा दम नव्हता बिर्याणीचा, पण चिकन भारी लागत होतं. चिकनला टेस्ट मस्त होती, पण तांदूळना जास्त शिजला आज. बिर्याणी फेल गेली म्हणायला हरकत नाही, एकदम चांगली सुसाट नव्हती, खरं ते खरं सांगतोय. <laughs> तरी पण भरपूर खाल्ली.
एकदम हेवी झाले. तर खूप घाई झाली ॲक्च्युली, घाईघाईत बनवली कारण आपल्याला जायचं होतं आणि त्याच्यानंतर मग प्लॅन चेंज केला. मग हे दोघं गेलं, आम्ही इथे थांबून बनवली, त्याच्यामुळे लपडा झाला थोडासा. तर आत्ता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.